आई बाबा रिटायर होत आहेत तर ते नावाचं सगळं आलं आणि नाविन्य काय असतं हे या सायकल करत आहे ताई आधी तुम्ही जी मालिका केली त्याच्यामध्ये तुम्ही एक बिझनेस वुमेन दाखवलं आणि याच्यामध्ये ग्रुपिंग त्यात ते कॅरेक्टर शिफ्ट आणि किती एन्जॉय करतात ते ही खूप मजा येते कारण काय असतं प्रत्येक भूमिका आपण कुठेतरी प्रत्येक भूमिकेत थोडंसं स्वतःचं रिफ्लेक्शन बघत असतो ॲट द सेम टाईम आपल्याला अरे रे ही बाई अशी कशी वागू शकते असं पण वाटत असतं त्याच्यामुळे ती ती भूमिका अंगी बाणवून त्याच्यातलं म्हणजे आपण म्हणूया तसं थोडंसं मी मेथॉडिकल ॲक्टर आहे त्यामुळे मी जेव्हा भूमिका करते तेव्हा मी त्याचा एक पहिल्यांदा काय म्हणूया एक बॅकस्टोरी लिहिते माझ्यासाठी एक निबंध लिहिण्यासारखी की आता आत्ता मला ही शुभा किल्लेदार वयाच्या दर पंचावन्न साठाव्या वर्षी भेटते तर ह्या पंचावन्न वर्षापर्यंतचा शुभ शुभा किल्लेदारचा काय प्रवास होता काय ते मी माझ्यासाठी नेहमी ते लिहिते की तिचं काय एज्युकेशन असेल ती स सोसायटी त्या कुठल्या स्तरातली आहे तर तशा रीतीने मग तुमचं काय म्हणूया तुमचा अंगिक अभिनय असेल किंवा साधारणतः तुमचं जेस्चर्स असतील तुमचे जे वेशभूषा असेल त्याच्याबरोबर तुम्ही जाऊ शकता आणि मला प्रत्येकच माझी भूमिका करताना खूप मजा येते तसं आता ही शुभा किल्लेदार करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खूप मज्जा येते काम करताना सोबत मंगेश कदम आहेत जे स्वतः एक अप्रतिम अभिनेते आहेत सहज डायलॉग बोलायची पद्धती त्यांची जी शैली आहे ना खास शैली आणि स्वतः एक दिग्दर्शक असल्यामुळे एक खूप छान तो ना सीनमध्ये असं मस्त एक रंग भरतो तर खूप मजा येते मला नाही नाही आणि कुठलाही कलाकार जो तुमचा को ॲक्टर जर चांगला असेल तर तुमचं कलाकाराचं काम आपोआप एनान्स होतं आणि निवेदिताचा आत्ता इतका वर इतक्या वर्षांचा अनुभव मालिकांचा सिनेमाचा तो म्हणजे आणि ती आम्हाला इतकं कम्फर्ट करते ॲक्टर म्हणून की सतत रिहर्सल करणे रिहर्सल मला वाटत नाही आता कोण फार रिहर्सल करत असेल रिअल्स प्रॉब्लेम आपण डोकंही थिएटरमध्ये आल्या पण रिअर्सल खूप ते आम्ही खूप भर देतो त्यामुळे छान वाटतं कारण त्या रिहर्सलमधूनच तुम्हाला काय करायचंय कुठे जायचंय कुठे पोहोचायचंय हे त्या तिथे ठरतं म्हणजे शेवटच्या क्षणी इट इट्स इज रिअर्स कारण मी स्वतः खूप मेथोडिकल ॲक्टर्स असल्यामुळे मॅम व्हेरी कम्फर्टेबल डुइंग रिहर्सल्स आणि तोही तसा असल्यामुळे आम्हाला ती मजा येते कारण काहीतरी मालिकेचा जो विषय आहे की आई आणि बाबा रिटायर होत आहे खरंतर कलाकारांचं आयुष्य खूप जास्त बिझी असतं कारण तुमचं स्केड्यूल खूप पॅक असतं काम सतत चालू असतं ह्या सगळ्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये असं एका पॉईंटला कधी वाटलंय का की आता थोडंसं था थांबावं आणि थोडंसं निवांत आयुष्य जागावं असं कधी वाटलं आहे मी माझ्या बाबतीत सांगायचं तर सांगेन आम्ही अशा प्रोफेशनमध्ये आहोत जिथे रिटायरमेंटचा एजच नाही आम्ही इतक्या आमचं हे प्रोफेशनच इतकं ग्रेट आहे की आज अशोक कुमार बघ ना ते ऐंशीव्या वर्षापर्यंत काम करत होते अशोक सराफ आज सत्याहत्तराव्या वर्षेसुद्धा एक मालिकासुद्धा करतात सो so, आमच्या प्रोफेशनला देर इज नो no एज फॉर रिटायरमेंट जित तुम्हाला वाटेल तितकं तुम्ही काम करत राहा अशा आणि परत काय आहे नऊ ते पाच आपण एकच काम सतत करतोय असं पण नाही प्रत्येक वेळेला तुम्ही वेगळं काम करतोय त्याच्यामध्ये नवीन्य आहे वेगळा चॅलेंज आहे वेगळी को ॲक्टर्स आहेत वेगळी माणसं आहे वेगळी टीम आहे तर आमच्या प्रोफेशनमध्ये रिटायरमेंट मला वाटत ती मी घेईन कधी मला हा मी गॅप घेईन की चल आता वर्षभर आपण जरा दुसरं काहीतरी करू बघू पण तरी पुन्हा मला नाटक करावंच वाटणार मला पुन्हा मालिका करावीशी वाटणार मला पुन्हा एखादा सिनेमा करावासा वाटणार त्यामुळे ह्या प्रोफेशनमधनं मला, प्रोफेशन मला वाटत नाही मी कधी रिटायर होऊ शकते कलावंत कधी रिटायर होत नाही असं मलाही वाटतं अप्रतिम ते एकदम खुश लीना एकदम खुश झाली आणि त्यांनी विनिता मॅडमचं इतकं कौतुक केलं आणि ते म्हणाले की के तुमच्यामधली केमिस्ट्री ह्या ह्याच्यातून दिसते प्रोमोमधून दिसते त्यामुळे तुम्ही या सिरियलमध्ये ऑलरेडी तरुण गेलात हे मला प्रोमो बघतानाच मला कळत आहे तर ते जास्त महत्त्वाचं हो असतं ना तुम्ही हे नुसतेच एक कास्टिंग एक जोशी मंगेश कदम नाही ते नवरा बायको पण वाटले पाहिजे त्यांच्या इतक्या वर्षाचा प्रवास वाटला पाहिजे त्या दृष्टीने मला महत्वाचं हो वाटते ही रिॲक्शन लीनाची मालिकेबद्दल पहिलं म्हणजे अशोकची रिॲक्शन अशी होती प्रोमो बघितलं ती प्रोमो छान झालाय एपिसोड बघूया <laughs> सो <laughs> रोमोनं तुमची जबाबदारी वाढली प्रोमो चांगला केला ना एपिसोड चांगला केलाच गेला पाहिजे असं त्याची रिॲक्शन म्हणजे अनिकेतला बेसिकली त्याला खूप आवडला हा प्रोमो पण त्याला खूप आवडला आणि दो, दोन्ही प्रोमो इस्पेशली तो फ्लॉवरवाला प्रोमो तर त्याला जास्त आवडला त्याने मला सांगितलं की हा खूप छान हा शूज प्रोमो आवडला त्याची रिॲक्शन तो मुळात खूप वाचतो खूप बघतो त्यामुळे त्याला मला तो मला म्हणाला की एंडला ती जी बुटांची जी फ्रेम आहे दोघांच्या हातात आणि तिकडे जो कॅमेरा जातो तो म्हणाला हे सर्वात उत्तम आहे इथे कळतं की तुम्हाला अख्ख्या सिरियलमध्ये काय म्हणायचं म्हणजे बुटापासून सुरू झाली आणि त्या बुटावरतीच परत तुम्ही येऊन त्या प्रोमोची प्रोमोचा एंड केला ही त्याची रिॲक्शन होती आणि आम्हाला बाकी पण बऱ्याच प्रेक्षकांकडनं इवन स्टार प्रभाच्या पेजवरती पण प्रोमोवरती आमच्या डोळ्यात पाणी आलं नुसता प्रोमो बघून आमच्या डोळ्यात पाणी आलं असे जेव्हा तुम्हाला रिॲक्शन आहे तेव्हा तुम्हाला कळतं की आपण कुठेतरी करेक्ट रस्त्याने जातो <coughs> आतापर्यंत तुम्ही ज्या काही सासूच्या भूमिका त्या त्याला पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा मुलींच्या असं त्यांना हेवा वाटतो की मला सुद्धा अशीच सासू <laughs> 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 इतकी लवेबल तर मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका तेव्हा त्या सासर खूप छान पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी अरे माझं सासर मी तुला सांगते मला असं सा वाटतं मी गेल्या जन्म काहीतरी डेफिनेटली पुण्यकर्म केलं होतं म्हणून मला अशोक सराफांसारखा नवरा आणि त्याबरोबरी सासर कारण आपल्या देशांमध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही ते दोन कुटुंबांमध्ये होतं त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर आय कॅनॉट टेल यू जेव्हा बाबा होते ते अशोक नैवेदिता अशी जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हता कारण ते त्याला नेहमी म्हणायचे मी तुझ्या आईशी कधी असं वाटतं ना तू बघितलं आहेस सो ही एवढं वॉम्थ मला आमच्या बाबांनी दाखवली अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले त्यांचाही मला फार सहभास मिळाला नाही पण माझ्या नंडा आणि माझे मोठे नंडन जे अमेरिकेला असतात त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघतायत अशोकची मालिका बघत आहेत अशोकची मोठी बहीण आहे ते आता ऐंशी वर्षाची आहेत इवन माझी मधली नणन मंगला सुकटनकर ते आता माझं प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक त्या सगळ्यांना माझ्या कामाबद्दल आहे आणि म्हणजे माझी जाऊ स्मिताची ती माझी फक्त जाऊ नाही तर ती माझी मैत्रिणी आहे त्यामुळे एकदम माझे ती सगळे माझे पुतणे द होल सराफ फॅमिली आणि माझी माहेर म्हणजे माझी मोठी बहीण माझे मेवणे माझी भाजी माझा भाऊ ह्या सगळ्या ह्या दोन्ही कुटुंबांनीनं काय म्हणूया मला हे करिअर करायला किंवा मला एक अभिनेत्री म्हणून पुढे जायला खूप प्रोत्साहन दिलं आहे जेव्हा तुमची तुमचं होम जेव्हा इतकं रिसेप्टिव असतं आणि तुम्हाला इतकं जेव्हा ते पाठिंबा देतात आणि इतकं एनकरेजमेंट देतात ना तेव्हाच तुम्ही बाहेर पडून अशा रीतीने काम करू शकता की तुमचं काम तेवढं अप्रिशिएट होतं